आषाढी एकादशीच्या निमित्ताने यंग स्टार ट्रस्टने अभंग स्पर्धेचे विवा कॉलेज येथे आयोजन केले होते. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी या सुंदर अभंगाने कार्यक्रमाची सुरुवात झाली.
प्राण हा सर्वथा जाऊ पाहे नको देवराया, अंत आता पाहू. प्राण हा सर्वथा जाऊ पाहे नको देवराया.
वय वर्ष 5 ते 75 या वयोगटातील स्पर्धक सहभागी झाले होते. अबीर गुलाल उधळीत रंग, कानडा राजा पंढरीचा, बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल, रुणू झुणू रुणू झुणू रे भ्रमरा, विठू माऊली तू माऊली जगाची, आरंभी वंदीन माझे माहेर पंढरी, असे एकापेक्षा एक अभंग सादर करून वातावरण विठ्ठलमय झाले होते. 150 स्पर्धक सहभागी झाले होते. लोकनेते हितेंद्र ठाकूर व समन्वयक अजीव पाटील यांच्या सहकार्याने कार्यक्रम विठ्ठल विठ्ठल झाला होता. प्रथम क्रमांक मनवा राऊत, द्वितीय क्रमांक ओम शिंदे, तृतीय उदयकुमार डांगे. उत्तेजनार्थ खास ओम प्रकाश नेरुरकर, स्मिता पवार, प्रसाद पाटणकर, सानवी कुवर, यतीन सावंत, नमिता दिवेकर यांना बक्षिसे मिळाली. बक्षीस समारंभ रविवारी 27 जुलैला ओल्ड विवा कॉलेज येथे 1 वाजता होईल. मुख्याध्यापिका मुग्धा लेले, भूषण चुरी, तानाजी पाटील, मिलिंद पोंक्षे, स्मरणा शेट्टे, मानसी शिगवण यांनी मेहनत घेतली, तर संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेखा कुरकुरे यांनी पार पाडले.